मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. बाई, एवढ्या दिवसापासून मी लग्न जमविते, पण अजून काय कोणाची कंप्लेंट आली नाही का शांताबाई तुम्ही हे लग्न जमावलं आणि त्या पोरीचं वाटोळं झालं का त्या माणसाचं वाटोळं झालं, एवढा पैसा कमावला एवढा पैसा कमावला का काही सुद्धा नव्हतं, स्वतःचं घर नव्हतं, गाडी नव्हती, काय नव्हतं. आता सगळं झालं, गाडी झाली, बंगला झाला, त्याच्यामुळं मी इतकी खुश राहते, इतकी मला इतका आनंद होतो का वास रे वास. आणि अजून सुद्धा इतके लोक येतात माझ्याकडे लग्न जमवायला. कोण आलं? आले आले, दम कसा निघत नाही बाई लोकांना, तर दमच राहिला नाही, धबा धबा कडी वाजित. अरे बापरे,
काय कालवा चाललाय?
अब कुठं कुठं काय हो साहेब?
हा, काय हो साहेब, घर कोणाचं?
हा, घर घर माझंच आहे.
हा हा का?
हा
वा वा वा, चांगलं आहे घर, मस्त बांधलंय.
हा, घर बांधलं ना आता, आताच बांधलं.
हा, हा. आत्ताच बांधलं का?
हा. साहेब, तुम्ही आज इकडे गरीबाच्या घरी कशी काय वाट चुकले?
हा, गरीबाचं घर आहे काही?
हा, आता गरीबाचंच म्हणायचं ना आमचं.
वा वा वा, तरी चांगलं चाळीस पन्नास लाखाचं घर आहे आणि गरीबाचं घर आहे का?
हा, नाही एवढं चाळीस लाखाचं नाहीये, आहे पंचवीस तीस लाखाचं.
हा, मग होय का?
हम्म.
पण लाखातच आहे ना?
हो, लाखातच आहे.
हा, तसं गरीबाचं घर हजारात राहतं, दोन तीन लाखात राहतं. ते तुमचं तसं दोन तीन लाखात नाही ना?
हा हा हा.
आहे ना, चांगलं कमाई चालली जोरात.
अहो, कमाई म्हणजे कसं आहे साहेब, आपण आहे ना कोणाचं चांगलं करीतो, वाईट कोणाचंच करती नाही.
हा हा,
आतापर्यंत आहे ना माझ्या हाताने ना साहेब मी लग्न जमवायचे काम करते.
बर.
माझ्या हाताने ना इतक्या जणींचं कल्याण झालं, इतक्या माणसांचं कल्याण झालं, बिचाऱ्यांना दोन दोन चार चार पोरं होऊन त्यांच्या घरी सुखरूप येते. लय नाव काढी त्या माझं. ते लोक म्हणत्या शांताबाई उपटे लग्न जमावणारी बाई, हिच्यासारखी दुसरी बाई नाही जगात कोणी.
हा, शांताबाई उपटे, तेव्हाच आतापर्यंत नुसता उपटेच आहे चालू आहे ना?
हा काय?
हा, उपटे.
हा, आडनाव उपटे ना.
हा, आडनाव उपटे आहे ना, पण ते नावाप्रमाणेच आहे ना तुम्ही पण.
काय झालं साहेब?
किती जणांचे संसार उपटले?
उपटले?
हा मग.
अहो संसार उपटले नाही, उपटलेले संसार मी असे जमिनीवर आणले परत.
मग हा का?
हा.
ज्यांनी चांगले पैसे दिले, हा, त्यांचे डबल डबल टिबल टिबल लग्न करून दिले आणि वरनं अजून म्हणते का?
ब- नाही नाही, असं नाही हो, तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आले साहेब.
हा? मी?
तुम्हाला आहे ना कोणीतरी चुकीची माहिती दिली.
हा. चुकीची माहिती दिली का?
साहेब, तुमचं नाव काय हो?
हा. माझं ना पांडू बारके.
हा. हा का?
हा.
अ, तुम्ही नवीन आले वाटतं आमच्या पोलीस स्टेशनला इकडं.
हा, नवीनच आहे मी.
हा का?
हा हा.
बया, चहा आणू का तुम्हाला?
नाही, चहा नको मला. नवीन म्हणजे मी काय आजच नाही आलो इथं.
हा.
हा, मला महिना झाला, भरपूर कंप्लेंट आले माझ्याकडे.
हा का?
हा.
हा, काय आता लोकांचे भांडणं तरणं चालूच राहत्या, कंप्लीट पोलीस स्टेशनला येतच राहत्या आणि तुमचं कामाचं इथे कंप्लीट लिहून घेणं आहे का नाही?
हा, कंप्लेंट लिहून घेणं आमचं काम आहे, पण नुसतं लिहून फायदा नाही ना, त्यांना न्याय देणं पण आमचं काम आहे ना.
हा हा. हा. हा का?
हा मग आता तुमच्याच विरुद्ध जवळजवळ सतरा कंप्लेंट आहे आजची धरून.
हं. माझ्या?
हा, सतरा जणांनी कंप्लेंट दिलेले आहेत.
अरे बापरे, मी काय केलं साहेब?
काय केलं ते नामदेवची कंप्लेंट आहे तुमच्या विरुद्ध आज.
हा. हा का?
हा, नामदेव.
अहो, नामदेवचं लग्न मीच लावून दिलं ना.
हा ना?
हा.
हा, त्याच्याकडून पैसे किती घेतलं होतं?
बा काय नाही, सत्तर हजार रुपये घेतले फक्त.
हा, सत्तर हजार रुपये.
हा.
खोटं बोलू नका, खोटं बोलायला सवय लागली काय?
अद- नाही नाही, खोटं कुठं बोलू राहिले साहेब.
दोन लाख रुपये त्याच्याकडून घेतलं ना?
ब- दो हा, थोडे त्यांनी मागून उशिरा दिले, ते सांगायचं तुमच्या लक्षातच नाही राहिलं.
हा का? नुसती पोरगी दाखवायचे दोन लाख रुपये, हुंडा वेगळा.
अ, हो हो.
हा काय हो नो नाही नाही नाही.
न- बरं मी काय म्हणते साहेब, अ, जाऊ दे ना, मी लोकांचं कल्याणच करते ना, जरी पैसे घेते तरी.
हा
अ, तुम्ही काय एवढे तापू राहिले मग?
तू काय तापू राहिले?
अ, काय कंप्लीट केली त्या नाम्याने?
काय कंप्लेंट?
हा.
त्याचं लग्न करून दिलं, तिसऱ्या दिवशी बायको पळून गेली, ती अजून आली नाही त्याची बायको.
हा. हा का?
हा,
अ, म्हणजे आता त्याच्या लग्नाला पंधरा दिवस होत आले, म्हणजे तिसऱ्या दिवशीच गेली का पळून?
तिसऱ्या दिवशीच पळून गेली.
अहो मग ती काही घाबरली असेल किंवा काही वाद झाले असतील, त्याच्यामुळं पळाली असेल ती.
हा का?
हा.
त्याच्यामुळे पळाले असं.
अ, मग काय मी लग्न लावून दिलं म्हणून थोडी पळाली ती.
आणि मग ते सकारामच्या बायकोचं काय झालं?
सख्याला?
हा ते
हा, सख्याचंही लग्न मॅच लावून दिलं.
हा ना, सख्याचं लग्न लावून दिलं आणि पंधरा दिवसात त्याची बायकोची डिलिव्हरी झाली.
हा.
ही कसं काय झालं?
काय?
पंधरा दिवसातच कशी काय डिलिव्हरी झाली? म्हणजे अगोदरच कोणाचा लपडा त्याच्या गळ्यात बांधला का?
हा का?
हा मग.
आता तुम्हाला एक सांगू का साहेब, तुम्ही जर मला म्हणले शांताबाई माझं काही लग्न व्हायला नाही, माझं लग्न जमवायचंय, हा मी तुम्हाला पुरी दाखवल्या मोबाईलमध्ये, हा आता त्या पोरींचे फोटो तुम्हाला दाखवील, त्यांचं काही पोट फाडून दाखवणार आहे का मी?
काय? बर.
त्यांच्या पोटात बाळ आहे का कितवा महिना चालू आहे हे मला काय माहिती. आता त्याला मी जेव्हा पुरी दाखवल्या तेव्हा तो म्हण हा ही पोर लय भारी शांताबाई, मला हीच पोर द्या, तुम्हाला जेवढे लागतील तेवढे पैसे घ्या. हा मग त्या पोरी संग लगीन लावून दिलं.
हा
मला काय माहिती त्या पोरीला आधी दिवस जायला होते ते.
बर. किती जणांचं असं वाटोळं केले?
अहो वाटोळं मी करेलच नाही साहेब आतापर्यंत.
बर ठीक आहे, त्या सख्याचा हा प्रॉब्लेम झाला. काय म्हणाल ते सख्याचं? बरं सख्याचं जाऊ द्या खड्ड्यात.
हा
हा तो वाळ्या, त्या वाळ्याचं पण लग्न करून दिलं ना?
हा हा
त्याने नुसता बायकोला हात लावला की त्याची बायको ठाणे ठाणा बोंबलती, अख्खं गाव गोळा करते.
हा हा का?
मग त्याची इच्छा नसेल का काय?
हो हो असेल ना असेल ना.
हा मग लग्न कशाला केलंय त्याने?
अहो एक दिवस तर मला वाळ्याचा फोन आला होता, तो तर म्हण शांताबाई सगळं ओके कार्यक्रम चालू आहे म्हण, मला बायको लय भारी भेटली म्हण मला.
हा का?
हा हा
आता तो म्हणला का तुला? त्यांनी कंप्लेंट दिली, बायको मला हात लावून देत नाही. हा असले थकलेले गिऱ्हाईक देता का काय एखाद्याच्या गळ्यात बांधून?
हा का? अहो काय बोलू राहिले तुम्ही साहेब? काय तुमचं नाव म्हणले?
बारके.
अहो बारके दादा तुम्हाला सांगते आतापर्यंत कोणाचीच कंप्लेंट आली नाही, पण आता तुम्ही मला म्हणू राहिले बाई तुमच्या नावाच्या लय कंप्लेंट आल्या, मला तर मोठं टेन्शनच आलं बाई. हा
उगाच तुझ्या नावच्या पंचवीस कंप्लेंट झाल्यात का पोलीस स्टेशनला?
पंचवीस झाल्या का
हा मग मी तू काय सांगू नको, तुला मी न्यायला आलोय आता पोलीस स्टेशनला.
न्यायला पोलीस स्टेशनला?
हा अटक करणार आहे तुला मी आता.
अहो साहेब असं नका करू, तुमच्या पाया पडते. अहो मी आतापर्यंत लई लई लोकांसाठी लई केलं हो, सगळ्यांचं कल्याण केलं, देवा पांडुरंगान माझ्यावर काय अशी वेळ आणली तुम्ही. डायरेक्ट माझ्या घरात पोलीस. आज माझा पंधरा वर्षापासून हा धंदा आहे, लग्न जमवाय.
पंधरा वर्षापासून किती पैसा कमावलास पंधरा वर्षात? हा असं का गरिबांना लुटून एवढ्या गाड्या बंगलं कुणाच्या जीवावर आयुष करते?
अहो साहेब मी माझ्या कष्टावर आयुष करते, तुम्ही मा
काय कष्ट काय काय बोजा उचलायला जाते का कुठं तू?
तुम्ही माझं कायला काढू राहिले गाडी बंगल्याचं? असं घाम गाळीते मी
हा असा घाण गायती म्हणून लोकांचा वाटोळा करते का? हा
तुमच्यासारखं असं काय जाऊ द्या.
काय काय जाऊ द्या, तू मला काय सांगू नको, तुला पोलीस स्टेशनला न्यायचे, तू उठत चाल बरं पोलीस स्टेशनला.
हा साहेब मी पोलीस स्टेशनला यायला रिकामी नाहीये, मी काही कोणाचे खून दरोडे नाही घातले पोलीस स्टेशनला जायला.
हा का? लेडीज कॉन्स्टेबल बोलावलं नाही का तुला इथनं मग चांगली चोपत नेईल आणि नुसती नेणार नाही, बर्फावर झोपून तुझा रिमांड काढील.
हा हा का?
हा का? बर्फावर पण झोपी त्या का?
हा मग.
बाया साहेब, आता काय करू मी?
नुसता बर्फावर नाही, टायर मध्ये घालतात परत.
हा. टायर मध्ये बी घालते का?
हा.
आणि काय करते पुढं?
गोल टायर राहतो का, त्या टायर मध्ये गोल बा- घालायची आणि मग मारायची परत काठीनं दांडक्यानं मारून मारून निम्मे अर्धी बारीक करायची.
हा. हा. मार. हा का?
हा, तू तर आहे ना चांगली अशी बॉम्ब लागत बारीक होशील मग.
हा. हा का?
हा, लोकांना लुटती काय?
बया साहेब तर लयच तापील दिसू राहिले. आता या साहेबाला कसं बोलवा, नाही तर मला तर जेलला जायची पाळी आहे. आता याला काहीतरी पाणी लावलंच पाहिजे, नाही तर हा साहेब तर लय डेंजर दिसू राहिला बाई. माझं काय खरं नाही आता, सगळं पितळ उघडं पडलं का काय?
तू येते का लेडीज पोलीस बोलवू?
अ, हा.
येते का पोलीस स्टेशनला का लेडीज पोलीस बोलवू?
अ, नाही नाही, अ, साहेब कशाला पोलिसांना बोलवी त्या तुम्ही? अ, ब-
तुझ्याकडे पहिले काय होतं सगळी माहिती काढली मी.
हा का?
हा, सगळी गावातली माणसं म्हणायची ही झोपड्यात राहायची.
या बा.
हा.
हा मग आता झोपडं होतच ना साहेब, माझं झोपडं होतं, पण मी कष्टाने त्या झोपड्याची माल माडी बनवली.
काय कष्ट केलं, चांगली माडी बांधली, माडीत काय राहती, लिफ्टनं काय येती, गाड्या घोड्यानं काय फिरती. हा हा, पहिली सायकल नव्हती तुला चालवायला.
अ, हो हो.
हा मग, आणि कष्ट केलं का तू?
अहो साहेब, पण मी काय म्हणते, मी कोणाचं चोरून आणलं का डबुल?
आणि लोकांकडून लुबडून घेतलंस ना.
तुम्ही मला बोल.
आणि एखाद्याचं दोन हजार रुपयाचं काम आहे तर त्याच्याकडून दोन दोन लाख रुपये घेते का तू?
अहो तेवढे रेट होते माझे लग्न जमवायचे.
हा का?
हा.
लोकांच्या पुरी फुकटच्या आणि जमवणार तू आणि जमवून पैसे खाणारी तू.
अहो तुम्हाला सांगते साहेब, पोरी करता पोरी नाही भेटू राहिला. असे चाळीस पन्नास वर्षाचे सांड गावामध्ये फिरू राहिले, त्यांना म्या पोरी पाहून दिल्या, त्यांचे म्या लग्न जमून दिले, म्हणून त्यांनी मला दोन दोन चार चार लाख रुपये टाकले. आणि तुम्ही म्हणू राहिले कष्टाचं नाही हरामाचं आहे. हा आज पोरी दाखवणं, त्यांना लग्नाला उभं करणं, प- त्या परत पोराला तयार करणं, दोन्ही पार्ट्या एकत्र आणणं, याचं त्याला सांगणं, त्याचं त्याला सांगणं, हे काही सोपं वाटलं का तुम्हाला?
हा.
या तोंडाची तोंडाचं पार फेस येतो सगळं करता करता.
होय, तोंडाचा फेस येतो.
हा मग. हा.
अरे वा अरे वा, तोंडाचा फेस येतो म्हणती. हा ना, दोन दोन लाख रुपये चार चार लाख रुपये घेताना काय वाटत नाही का? कुशाल त्यांच्या ग- गरिबांचा आत्मा तळतळाटे, एखाद्याची पोरगीच राहत नाही, एखादी बाई हात कुणाला लावून देत नाही. हा, आणि ती राहतात का सुखाने संसार झालाय का कोणाचा इथं?
अ, तुम्ही म्हणते पण अख्खे लोक सुखात राहू राहिले माझ्यामुळं. सगळ्यांचं जेवढ्यांचे लग्न लावले तेवढे सुखात आहे.
ते बरं का?
हा.
खुशाल म्हणती सगळ्यांचे प्रपंच चांगले, सगळे ते तिथं आले पोलीस स्टेशनला, म्हणून तर तुला उचलायला आलो इथं.
म्हणजे ते तिथं आले का?
हा मग.
काय करू आता? ब- ब- साहेब थांबा बरं का.
हा तू अय खाली बस.
हा
कुठे चालली थांबा म्हणून?
ते थोडं बाथरूमला जाऊन येते ना.
काय आता बाथरूम नाही बेथरूम नाही.
आलेच मी दोनच मिनिट.
अय पहिले इथं बस, उठायचं नाही ना अजिबात.
हा हा हा
हा बाथरूमला आला म्हणे लगेच. आतापर्यंत बाथरूमला आलं नव्हतं बरं तुला.
हा हा ते सकाळी गेले नव्हते ना, त्याच्यामुळं थोडस.
हा हा का? काळजी करू नको, तुला पोलीस स्टेशन मध्ये बाथरूम आहे.
हा का?
हा चांगलं बाथरूम आहे तिथं.
आता दम निघाल का तवर साहेब? काय बोलू राहिले तुम्ही?
हा का? मला काय सांगू नको. तू येते का माझ्यावर प्रेमानं पोलीस स्टेशनला?
बरं मी काय म्हणते साहेब,
आ
तुमचं लगीन झालंय का?
माझं माझ्या लग्नाशी काय घेणं देणं आहे?
हा नाही तसं काय नाही.
मग
माझं असं म्हणणं होतं, जरी तुमचं लग्न झालं नसेल, मी पाहते ना पोर.
हा कोणाला? मला मला पोर पाहून देते तू?
म्हणजे आता मी लग्न जमविते ना, आणि भरपूर फोटो आहे माझ्याकडे मोबाईल मध्ये पोरींचे.
हा का? वा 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 वा, म्हणजे आता तू माझा वाटोळा करायला आली का?
हा नाही नाही साहेब, एवढे कशाला तापले, पण जाऊ द्या बाई, काही म्हणा, आतापर्यंत एवढे पोलीस पाहिले तुमच्या पोलीस स्टेशनचे, पण काय त्यांचा दरारा नाही, काय त्यांचा रुबाब नाही, काय त्यांना का आता काय सांगायचं, त्यांना कोणी घाबरत नाही.
हा हा. हा
पण तुम्ही बाबा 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 काय दरारा आहे तुमचा, काय आवाज आहे डेंजर.
हा
समोरचा माणूस आहे ना असा हादरूनच जातो डायरेक्ट.
हा का? ते मला काय सांगू नको, तू पहिले पोलीस स्टेशनला चाल.
तुमचा दरारा खूप आहे बरं का साहेब. असंच पाहिजे, असंच पाहिजे. आजकाल आहे ना तुम्हाला सांगते, लोक लय हरामखोर झाले. त्यांना सरळ करायचं म्हणजे ना पोलिसामध्ये तेवढी धमक पाहिजे, तेवढे हे पाहिजे ते, हा पावर पावर तेच म्हणायचं होतं मला.
मग पावर पाहिजे तेवढे. हा उगाच आमची भरती केली आहे का मग पोलीस स्टेशन मध्ये?
हा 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 तुम्ही कधी झाले पोलीस?
हा हा मी मागच्या वर्षी पोलीस झालोय.
हा का?
हा हा नवीनच लागलोय.
म्हणजे नवीनच लागले का आता? हा हा थोडा सरबत आणते ना तुम्हाला करून.
कोणाला?
तुम्हाला
मला? सरबत बिरबत आपण काय घेत नाही.
नाही का?
हाय तस तसलं काय नाही, चहा नाही, सरबत नाही, काय नाही.
हा
आणि कोणाच्या घरी अजिबात तर चहा पियत नाही.
हा का?
हा
बरं बरं साहेब, करा ना थोडंसं जेवण.
हा नाही नाही, हे आपण जेवत नाही पिवत नाही.
नाही का?
जेवायसाठी आलोय का इथं मी?
हो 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 हा हा काय करू आता?
तुला उचलायला आलोय मी इथं. हा उरक लवकर, चाल लवकर.
हा हा हो हो
हा उरक लवकर. काय काय हो हो लावलाय?
ते साहेब,
हा
तुम्ही ना बाई लईच तापले बाई.
तापलं तर काय आता.
हा, एवढं कुठं तापत असते का साहेब? हा, ब- या बा, आता तुमची ड्युटी म्हणा, अ, तुम्हाला ते करावंच लागतं नाही का?
आ. आ. मग दुटीमुळं करायलाच लागतं ना. आता दुटी बजवायची म्हणल्यावर केलीच पाहिजे.
हा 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 हा. अ, साहेब, पण काही म्हणा, तुम्ही ना लय डेंजर पोलीस आहे बाई.
डेंजर
हा, आहे का डेंजर?
डे डेंजर हा डेंजरच आता काय. I I I.
ते अ, जाऊ द्या, अ, येते मी पोलीस स्टेशनला वाटलं तर.
नाही नाही, कश कशाला येते तू?
हा, अ, येते ना, त्या लोकांनी माझ्या नावाच्या कंप्लीट केल्या ना, मग अ, त्यांना सांगायला येते ना.
कशाला येते? हा हा.
अ, पाहू ना काय होते. जाऊ द्या, मरू द्या, गेले तर गेले मी जेलमध्ये.
नको जाऊ.
हा हा,
नाही नाही, तू कशाला जेलमध्ये जाते?
नको का?
नको. हा, काय माहिती आहे का, अं, त्यांना मी सांगतो बराबर.
हा अ, क-
त्यांना काय काय सांगायचं आहे ना ते मी माझ्या पद्धतीनं हँडल करतो.
हा हा का?
हा.
अ, काय सांगशाल साहेब त्यांना?
नाही, त्यांना सांगायचं ते सांगतो. घरात कोण कोण राहतं?
अहो, कसलं घरात कोण राहत, मीच एकटी राहते.
मग एकटीच?
हा.
अरे घर तर चांगलं मोठं आहे, पण घर तरी दाखवा आम्हाला.
अ, घर हा का?
हा हा हा, घर.
अ, चला ना साहेब, मी कधी नाही म्हणले तुम्हाला. अ, पण तुम्ही आल्यापासून नुसतं असे फसा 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 करू राहिले, मला काही बोलूनच देईना. हा
हा, ते ते तर झालं ना सगळ्यात मोठं गडबड झाली.
हा ना, या ना साहेब,
हा चल ना चल, काय लगेच आलोच.
घ्या ना पाहून, ते घर पाहून घ्या ना.
काय काय? हा घर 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 तर पाहतोच, पाहिल्याशिवाय मला तर कसं चैन पडल. बाई आहे ना लयच भारी आहे. आईला आल्यापासून मी ओरडत होतो, पण बाई आहे ना माझा असा हात लावला तसा मोडच आलाय मला तर. आता आहे ना थोडा वशिला लावलाच पाहिजे. चला आपण आता आतमध्ये जाऊन वशिलाच लावावं.
या ना साहेब.
हा ऐका, आलो ना.
हा, अ, बसा ना साहेब, बसा ना.
हा हा, हे काय बसतो बसतो.
हा.
घर मस्त आहे बरं का.
अ, हो हो, अ, ते घर आहे मस्त, तुम्हाला सांगितलं ना, लय कष्टाने उभं केलं.
हा हा. कष्ट आहे नाही, भरपूर कष्ट केले बरं का.
हा हा.
हा, अरे एवढं घर बांधायचं म्हटलं लय कष्ट केले.
<laughs>
मग घरात फक्त एकटीच राहते का?
हा, आणि नवरा पळून गेलाय ना.
हा. नवरा पळून गेला?
एवढ्या चांगल्या बायकोला सोडून नवरा पळून गेला?
तुम्हाला सांगते साहेब, दहा वर्ष झाले तो मेला मला सोडून गेला.
हा हा
तशी बिगर नवऱ्याचं आयुष्य काढू राहिले, असे दोन पैसे कमी ते काय सांगा त्या.
अरे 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 अरे, दहा वर्ष म्हणजे दहा वर्ष झालं तो बिना नवऱ्याचीच आहे.
हा हा हा
हम्म, अवघडच आहे तुझं नशीबच उलट आहे म्हणायचं मग.
नशीबच फुटकं माझं.
हा ना,
आता कोणावर दोष देत्या?
नाही कोणाला दोष देणार आहे तू?
हा
चांगलंय चांगलंय. हा, मुलं बाळ काय आहे का नाही?
ते ब- हा दोन मुलं आहे, ते बाहेर तिकडे राहते सुनांना घेऊन.
हा हा का,
माझ्याजवळ कोणीच राहत नाही.
तू एकटीच राहते का इथं?
हा
हम्म, म्हणजे कोणी येत जातच नाही म्हणा.
अ, नाही नाही, आता इकडं कोण येणार आहे,
हम्म,
एकटीच राहते मी.
ए- एकटीच आहे का?
<laughs> हो ना, अ, तुम्ही आले पहिल्यांदा अ, ल- ल- म्ह- म्हणजे इथं चौकशीला लय आनंद वाटला मला.
बरं आहे बरं आहे. हा, प- पहिल्यांदा आलो. हा हा, आनंद वाटला?
<laughs> अ, तेच म्हणून म्हणले तुम्हाला काही स्वयंपाक वगैरे करू का?
नाही नाही, स्वयंपाक नको करू.
हा
हा, जेवणाची काही काळजी करू नको.
हा का?
हा हा.
हा हा मग कसली काळजी करू?
आता काळजी कर फक्त दुसरीच जरा काळजी कर.
हा काय म्हणले साहेब?
हा, काळजी फक्त कर, पण दुसरीच काळजी कर.
दुसरी म्हणजे मला काही समजलं नाही साहेब, तुम्ही काय बोलू राहिले.
तुला समजलं नाही?
अ, नाही ना.
कसं आहे माहिती आहे का?
हा
आता तुला मोकळंच सांगतो, राग नाही ना येणार?
हा अ, नाही नाही, मला कसला राग आहे साहेब.
आ, हे बघ, एक तर तुझ्या नावाचे पंचवीस माणसं आले तिथं कंप्लेंट द्यायला, आहे का नाही?
हा हा हा
त्यांनी कंप्लेंट दिलीच आहे आणि साहेबांनी तर सांगितलं उचलून घेऊन या म्हणून.
हा हा का?
हा, कसं आहे, जर उचलून नेलं तर तुमचं आयुष्य बरबाद व्हायचं, जेलला जायला लागेल तुम्हाला.
हा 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 बरोबर.
मोकळे आले नाहीत, हातात काट्या बिट्या घेऊन आले.
हा काठे घेऊन आले का?
हा, ते म्हणले फक्त साहेब तुम्ही आहे ना त्या शांता उपटेला इथं आणून फक्त उभी करा, मग आम्ही बराबर तिला उपटून फेकून देतो.
हा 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 का?
हा, लय तापलेले आहे तर जाळागत तापलेले आहे ती माणसं.
म्हणजे ते तापेले का सगळे? हा का?
हा,
अरे बापरे, आता माझं काय खरं नाही साहेब, काय करू मी?
तू लय विचार करू नको.
बरं असं करा साहेब, मी आहे ना हे लग्न जमायचे कामच सोडून देते आजपासून.
हा,
कोणाचं लग्न जमीत नाही तिकडे लग्न हो, नाही तर ते आखे सांडा असे गावात का फिरणा, मला काही घेणं नाही पडेल बाई. मी आजपासून आहे ना बा तुमच्या पाया पडते, मी हा धंदा सोडून देते आता.
पण हे बघ, ह्या केस मधनं मी तुला वाचवीन.
हा
हे बघ, तू म्हणते मी सगळं सोडून देईन, हा, मग तू आता धंदा सोडून देशील इथनं पुढचा.
हा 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 हा
हा, पण हे मागचं काय प्रकरण केलंय ते आता पुढे आलंय ना, ते निस्तारायला लागेल ना.
हा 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 बरोबर आहे.
हा, मग आता त्यासाठी काय करणार करणार आहे सांग बरं?
अं, हा ते बरोबर आहे.
मग त्यासाठी मी काय म्हणतोय माहितीये का, ते सगळं मी निस्तारतो पाहिजे तर.
हा हा
हा, पण मी जे सांगेल ते तुला करावं लागेल.
हा का?
हा,
बापरे, आव साहेब तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगशाल ते मी करील बाई, पण मला आहे ना याच्यातून बाहेर काढा हो. तिथं जर गेले तर ते लोक मला आहे ना लई मारतील हो, बेदम मारतील.
हे बघ, मी सांगितलं ते तुला करावंच लागेल.
अहो मी करील ना साहेब, मी कुठं नाही म्हणले. आता एवढ्या लोकांनी कंप्लीट केल्या म्हणजे मा काही खरं नाही आता.
खरंच करशील?
मला असं झालं काय करून काय नाही, नसते लग्न जमावले तर बरं झालं असतं, असं झालं मला.
पण खरंच करशील का?
करील ना साहेब मी, तुम्ही मला फक्त शब्द द्या. वाटलं तरी ना साहेब तुम्ही ना थोडंफार पैसे घ्या.
ना नाही, पैसे नको मला, मला पैसे नको, काय एक रुपया नको देऊ मला.
हा नको का? हा नाही का?
हा, मला फक्त आहे ना,
बरं मग तुम्हाला पाहिजे काय नेमकं?
मला काय पाहिजे, मला आहे ना तुझ्याकडून प्रेम पाहिजे.
हा हा भया असं म्हणत्या का?
हा
अं, का हो साहेब, मग तुम्हाला प्रेम दिल्यावर मग अं, तुम्ही ते मिटून घ्याशाल का तिकडच्या तिकडं?
हा हा, मग मग त्यांना सांगेन ना मी, एकेकाला बा लगेच परत पाठवून देईन, केस मागं घ्यायला लावेन सगळ्यांना, बरं का?
हा हा हा
त्यांना मी लगेच मागं पाठवेन आणि त्यांना काय म्हणेन, केस मागं घ्या.
हा हा
आणि आपला पोलीस स्टेशनला तर लयच मोठा दरार आहे, सगळे आपल्याला भेटतात, बारके हवालदार म्हणतात आपल्याला.
हा हो
हा हा, कोणाची हिंमत नाही आपल्या पुढे बोलायची.
हा का?
हा मग, पण फक्त आपल्याला आहे ना तेवढं प्रेम पाहिजे.
अरे बापरे. हा हा लग्न नाही होईल का साहेब तुमचं?
कोणाचं? माझं लग्न नाही झालं अजून.
हा का?
हा
अं, बरं जाऊ द्या, आणि नसू द्या होईल. अं, म्हणजे तुम्ही थोडे वंचितच आहे त्या गोष्टीपासून.
हा मग बरं का, सगळे पैसा आहे, गाड्या आहे, घोड्या आहे, घरदार चांगलं आहे, पण तेवढंच भेटत नाही आपल्याला.
हा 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 का?
हा
हा हा अं, बरं बरं, अं, चालेल चालेल. पण साहेब अं, तेवढं मग मी तुमच्यावर विश्वास ठेवू ना, अं, तिकडचे लोक ते तिकडंच कटून द्या बरं का त्यांना.
हा, ते इकडे येणार पण नाही, परत पोलीस स्टेशनला येणार नाही, केसच मागे घ्यायला लावतो.
हा.
एक एक केस आहे ना बराबर मी लावतो माग.
अं, बरं बरं चालेल चालेल.
हा, तू कशाला काळजी करते होय ना, बिंदास राहा.
अं, हा हा का?
हा
अं, बरं बरं, जाऊ द्या मरू द्या, मी आता टेन्शनच सोडलं. एवढे बारके हवालदार माझ्या पाठीशी असले मला काय लागत अजून.
हा मग, आणि आपण इथं आहे ड्युटीला, आता टेन्शन नाही घ्यायचं.
<laughs> हा हा, तुम्ही आहे तवर टेन्शनच नाही मला.
हा मग
हा
तू बिंदास किती लग्न जुळव काय कर,
तवर मी लग्न जमावले चालेल ना?
चालेल चालेल, कुणी आलं तरी मी आहे ना तिकडच्या तिकडे निस्तारायला.
बरं बरं बरं, घेते कमवून तवर पैसा, आणि जेव्हा तुमची बदली होईल तेव्हा तेव्हा बंद करते.
हा, तू कमवून घे, तेव्हा बंद करून टाक सगळं.
मग काय पुढचा हवालदार कोण कसा येतो कोण कसा येतो नाही का?
हा, पण फक्त आपल्याला तेवढं तेवढं.
<laughs> हा अं, बरं बरं हा
मग चला लवकर, मला ड्युटीवर जायचंय तिकडं, ते परत निस्तारायचंय तिकडं जाऊन.
अं, बरं बरं हा बरोबर बरोबर.
हा.
या मग, चला ना मग आता. हा चला, झालं आता.
साहेब, कसं वाटलं तुम्हाला?
हा. नाही, एकदम मस्त बरं का, पण मी आता निघतो बरं का.
हा हा.
हं, मला ड्युटीवर जायचंय आणि ते सगळं निस्तरलं पाहिजे.
बरं बरं. हो हो.
तू काय काळजी करू नकोस.
नाही नाही, मी ना साहेब आता काहीच काळजी करीत नाही, सगळं तुमच्यावर सोपवून दिलं.
हा हा. हा.
हा, फक्त तेवढं तुम्ही करा काय बंदोबस्त करायचा तिकडं.
मला कसा करा बंदोबस्त करायचा आहे तो मी करतो.
हा हा.
हा, पाहिजे तर तुला मी संध्याकाळी फोन करतो.
हा, बरं बरं.
येऊ का?
हा, सांभाळून जा बरं का साहेब.
हो हो.
हा. गेले का साहेब? बया, बरं झालं ये बारके साहेब पोलीस स्टेशनला आले, नाही तर दुसरे हवालदार असते तर मला सगळं पितळ उघडं पडलं होतं, काय खरं नव्हतं बाई. आता ते सगळ्या लोकांनी माझ्या नावाच्या कंप्लेटी दिल्या, कोण म्हण बायको राहत नाही, कोण म्हण बायकोला ल- पंधरा दिवसातच पोर झालं. आता कशी माई फजिती झाली होती, पण बरं झालं या बारके दादाला थोडंसं नादी लावलं, बिचारा बी खुश झाला आणि गेले निघून ते. आता आताशी मला थोडं बरं वाटलं, नाही तर पडले असते जेलमध्ये सडत. पण आता ते म्हणते पाच सहा वर्ष शांताबाई तुला जेवढा पैसा कमवायचा तेवढा कमवून घे, लग्न जुळी जाय, मी आहे तोवर काही टेन्शन नाही. मरते जाऊ दे, आता माय ना डोक्याचा ताणच हटला बाई. आता आहे ना थोडीशी पडून घेते. अरे बापरे, काय घामाघुमच झाली मी तर आल्या आल्या. म्हणले पोलीस कसे काय माझ्या घरात शिरले अशा अचानक. हं? अरे बापरे.